नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले टिक यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आजचे प्रश्न तर असे जबरदस्त आहेत ना, एकदम खतरनाक आहेत, एकदम बेसिक आहेत. बेसिक बघूया, बेसिक कोणाकोणाची किती क्लिअर येते. थंबनेल तर तुम्ही बघितलंच असेल. टी टेन म्हणजे टॉप टेन प्रश्न आहेत. प्रत्येक टॉपिकनुसार आपण टेन प्रश्न एकदम खतरनाक निवडून आणलेले आहेत. संभाव्य गणित आहेत, हेच प्रश्न येण्याची शक्यता आहेत आणि हेच प्रश्न ज्याचे क्लिअर असतील त्यालाच मार्क भेटतील. तर आपण बघितलंच आहे, गणितीय चिन्हे व संख्या लेखन याच्यावरती प्रश्न आहेत. रोमन अंक माहितीच असेल की रोमन अंक आय म्हणजे एक, दोन आय म्हणजे दोन, तीन आय म्हणजे तीन. जे रोमन अंक आहेत त्याच्यावर काही प्रश्न आहेत आणि बेसिक बेसिक प्रश्न आहेत एकदम. चला, आले आले आपले दोन कामं करायचे, लिंक शेअर करायची आणि लाईक करायचे. चला फास्ट मध्ये, थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. जोपर्यंत वर्दी भेटत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. चला सुरुवात करूया. बघा, आपला पहिला साल बेमिसाल tikkar मराठीचा रिझल्ट पहिल्याच वर्षी दोनशे साठ प्लस, या वर्षी नक्कीच वाढणार आहे. या वर्षी तुमचाही फोटो इथं पाहिजे असेल तर शेवटपर्यंत tikkar मराठीला फॉलो करायचंय. नक्कीच तुमचाही फोटो इथे येणार, तुमचं स्वप्न पूर्ण होणार, वर्दी पण फिक्स होणार, गॅरंटेड. चला, केले लिंक शेअर, सगळ्यांनी केलंय लाईक, नक्की विश्वास ठेवू तुमच्यावर. जायचंय पुढं. चला, पहिलाच प्रश्न बघा, किती जणांच्या दांड्या गोल होतात बघूया. घड्याळातील सर्व अंक roman sankhya चिन्हात असल्यास व्ही आय ते एक्स डबल I या सर्व तासांच्या संख्या चिन्हांची सरासरी किती? ऑप्शन बघा, X I, X double I, I X आणि एक्स. सगळ्यात आधी सांगा, प्रश्न समजलाय का? प्रश्नामध्ये दिलेलं काय, विचारलं काय, कळलंय का? एकदम सिंपल भाषेत जर मी एक ओळ लिहिली तर सगळ्यांचं उत्तर बरोबर येऊन जाईल, सगळ्यांचं. किती प्रश्न गुगले असेल तरी प्रश्नामध्ये काय दिलं हे समजलं पाहिजे. चला तुम्ही प्रयत्न कराच, नंतर मी तुम्हाला एका वाक्यात सांगतो या प्रश्न प्रश्नामध्ये काय दिलेले आणि आपल्याला काय काढायचं. एका वाक्यात सांगितलं सगळ्यांची उत्तर बरोबर येतील त्यावेळेस, सगळ्यांची. आता त्याच्या आधी किती जणांची येतात ते आपण चेक करूया. ऑप्शन नंबर फक्त सांगायचा आहे, फक्त ऑप्शन नंबर. आज भरपूर जणांच्या दांड्या गोल होतील कारण सगळे बॉल युआर्क आहेत आज, एखादा बाउन्सर पण जाईल.
कळले? चला किती आले? ऑप्शन नंबर एक, दोन, तीन की चार? ऑप्शन नंबर तीन ज्यांनी दिले त्यांचं बरोबर, ज्यांनी नाही दिलं, ज्यांचं उत्तर चुकलं त्यांनी आता इकडे लक्ष द्या. तुम्हाला प्रश्नामध्ये काय सांगितलं बघा, सहा ते बारा या संख्यांची सरासरी किती? सहा ते बारा या संख्यांची सरासरी किती? आता बघा हे एक वाक्य लिहिल्यावर सगळ्यांचं उत्तर बरोबर येईल. तर सहा ते बारा मधील सर्व संख्यांची सरासरी काढायची असेल तर काय करणार? पहिली संख्या सहा, शेवटची संख्या बारा भागिले दोन, काय भेटणार? सरासरी. बारांचा अठरा, अठरा भागिले दोन किती आलं? नऊ. ही काय असणार सरासरी. नऊ म्हणजेच काय? एक्सच्या आधी आय म्हणजेच नऊ. कळलं? किती आलं मग इथं? ऑप्शन नंबर तीन. भरपूर जणांच्या दांड्या गोल झाल्या असतील, हरकत नाही. अजून नऊ प्रश्न आपले बाकी आहेत. पुढचा प्रश्न बघा, डबल एक्स डबल I ते triple X V double I या सर्व क्रमांकाच्या खुर्च्यांची संख्या किती होईल? ऑप्शन बघा, double X V, X V I, X I V आणि एक्स व्ही डबल I. काय उत्तर येईल याचं? तर रोमन अंक ज्यांना माहिती असेल तेच उत्तर देतील आणि ज्यांची कन्सेप्ट क्लिअर असेल तेच, बाकी कोणाचं ऐऱ्या गैऱ्याचं काम नाहीच. चला ऑप्शन नंबर सांगा. ऑप्शन नंबर एक, दोन, तीन की चार? काय याचं उत्तर? सगळ्यात आधी सांगा, प्रश्न समजलाय का? प्रश्नामध्ये काय विचारलंय? प्रश्नामध्ये काय विचारलंय बघा, वीस आणि दोन बावीस, बावीस ते ट्रिपल एक्स म्हणजे तीस, तीस पाच पस्तीस आणि दोन सदतीस, सदतीस पर्यंतचे पर्यंत बावीस ते सदतीस पर्यंत एकूण संख्या किती? बावीस ते सदतीस पर्यंतच्या एकूण संख्या किती? तर सगळ्यांचं उत्तर येईल बघा, एक वाक्य लिहिलं का सगळ्यांचं उत्तर येतं. बावीस ते सदतीस पर्यंत एकूण संख्या किती? काय करणार? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस एक करणार. हे पठ्ठ्या हे विसरायचं नाही, प्लस एक करायचं. सदतीस मधून बावीस गेले, किती उरले? पंधरा प्लस एक सोळा. सोळा म्हणजेच काय? एक्स म्हणजे काय दहा, व्ही म्हणजे काय पाच आणि आय म्हणजे काय एक. X I V X sorry X V I option number दोन.
कळलं का? सोळा. बावीस ते सदतीस मधील एकूण खुर्च्या या सर्व क्रमांकाच्या खुर्च्यांची संख्या किती? म्हणजेच बावीस ते सदतीस मध्ये एकूण संख्या किती? एकदम बेसिक प्रश्न, खतरनाक आहेत. ज्यांना व्हिडिओ आवडत असेल सगळ्यांनी लाईक करायचंय आणि सगळ्यांनी लिंकला शेअर करायचंय. पोलीस भरती पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक गेले पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत. या वर्षी फक्त गुलाल tikkar मराठीचाच पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रात. कळले सगळ्यांना? पुढचा प्रश्न, एम छेद डी म्हणजे किती? ऑप्शन बघा, आय, दोन आय, तीन आय आणि I V. आता एम म्हणजे काय आणि डी म्हणजे काय? एम म्हणजे हजार, डी म्हणजे पाचशे. मग हजार भागिले पाचशे, पाचशे दुने हजार, दोन म्हणजेच काय दोन I. Option number दोन. सगळ्यांचं आलं उत्तर बरोबर, व्हेरी गुड, जबरदस्त. हे आम्हाला माहिती आहे ना, पण ते आधीचा आम्हाला प्रश्नच समजत नव्हता, प्रश्नामध्ये दिलेलं काय विचारलं काय हे आम्हाला माहिती आहे, बरोबर ना? पुढचा प्रश्न बघा, सी डी गुणिले व्ही बरोबर किती? ऑप्शन बघा, M D, double M, triple M आणि फक्त एम. आता सी आणि डी म्हणजे काय? व्ही तर सगळ्यांना माहिती आहे पाच. आता डी इथं आता मगाशीच कळलं तुम्हाला चारशे, डी म्हणजे किती पाचशे, सी म्हणजे किती शंभर. जर एखाद्या हे चिन्ह आहे ना चिन्ह, या चिन्हाच्या आधी एक चिन्ह आला म्हणजे त्याच्यातून तेवढे वजा. बघा आता सी डी म्हणजे काय, डी म्हणजेच किती पाचशे आणि सी म्हणजे किती शंभर. या डी च्या जर आधी सी आला याचा अर्थ पाचशे वजा शंभर म्हणजे सी डी ह्याची किंमत किती आली चारशे. व्ही म्हणजे किती आहे पाच, चारशे गुणिले पाच, चार पंचे वीस आणि दोन शून्य दोन हजार, त्याच्या पुढे तीच संख्या. एम म्हणजे किती हजार, त्याच्या पुढे अजून एम म्हणजे एम आणि एम किती झाले दोन हजार. ऑप्शन नंबर दोन. कळले? दोन हजार, एम म्हणजे हजार, डबल एम म्हणजे दोन हजार. कळले? अरे कळलं का सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघण्याआधी police bharti दोन हजार चोवीस ची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, ज्यांना वाटतं आपला अभ्यास पूर्ण झालाय, रिव्हिजन झाली, तर त्यांच्यासाठी tikkar marathi घेऊन आलाय ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट. ही टेस्ट आहे फक्त नव्याण्णव रुपये मंथली. याच्यामध्ये दररोज तुम्हाला टेस्ट भेटणार, दररोज पंचवीस मार्काची टेस्ट आहे आणि शनिवारी मात्र तुम्हाला शंभर मार्काची टेस्ट आहे. शेवटच्या दिवशी तुमची शंभर मार्काची टेस्ट असेल. याच्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी आणि फुल लेंथ पेपर. प्रत्येक टायमिंगवर तुम्हाला पेपर भेटणार, प्रत्येक प्रश्नाचे तुम्हाला टायमिंग कळणार. म्हणजे मराठीचे पंचवीस प्रश्न, टायमिंग असेल पंधरा मिनिटं, त्या पंधरा मिनिटात तुमचे मराठीचे पंचवीस प्रश्न होतात का, किती प्रश्न राहतात, यासाठी ही टेस्ट एकदम बेस्ट. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता, नक्कीच फायदा होणार याचा शंभर टक्के. तुमचा पेपर नव्वद मिनिटाचा जर तुम्हाला टाइम कव्हर करायचा असेल, टाइम ज्याचा कव्हर होत नाही, मॅनेज कर मॅनेज होत नाही, मॅनेज करायचा असेल तर त्यांच्यासाठी खास आहे हे. ज्याला व्हायचं आहे त्यांच्यासाठी खास. कळले? पुढचा प्रश्न बघा, एम छेद डी गुणिले एल बरोबर किती? आत्ताच आपण बघितलं. ऑप्शन बघा सी, एल, डी आणि एम. एम म्हणजे किती? हजार. डी म्हणजे किती? पाचशे. एल म्हणजे किती? पन्नास. L C D M, L म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे हजार. आता काय करायचंय, फक्त भाग द्यायचा आहे. एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, एक शून्य गेला, पाच एक पाच, पाचला पाच गेले, राहिले काय? शंभर. शंभर म्हणजेच काय? C, century. Option number एक सगळ्यांचं बरोबर आलंच असेल. काय याच्यात काही अवघड नव्हतं, सोपं होतं. पण तरी सुद्धा तिथं परीक्षेला आठवलं पाहिजे, एल म्हणजे किती, डी म्हणजे किती, नाहीतर तिकडे एल सी डी एम उलट होऊन जातं, एम सी डी एल. कळले? पुढचा प्रश्न बघा, व्ही ट्रिपल I भागिले डबल I बरोबर किती? फक्त रोमन अंक माहिती पाहिजे. व्ही म्हणजे काय? पाच, आय म्हणजे काय? एक, डबल I म्हणजे दोन, ट्रिपल I म्हणजे तीन. कळलं? मग ऑप्शन नंबर फक्त सांगायचं, सगळ्यांचं बरोबर येईल. ऑप्शन नंबर बघा, I V, फक्त व्ही, फक्त एक्स आणि एक्स आणि आय. काय याचं उत्तर? व्ही ट्रिपल I म्हणजेच किती? पाच आणि तीन आठ भागिले दोन, आठ भागिले दोन किती? चार. चार म्हणजेच काय? I V. Option number एक सगळ्यांचं आलंय बरोबर. व्ही ट्रिपल I म्हणजे आठ, आठ भागिले दोन बे चोक आठ, चार म्हणजेच काय? I V, V म्हणजे पाच.
कळले सगळ्यांना? बघा हे प्रश्न ज्याचेही क्लिअर असेल त्याला सोडवता येतात, नाहीतर तसेच येतात कोरेच्या कोरे टाकून, किंवा मग कुठेतरी तुक्का लावतात, काही करतात. याचे कन्सेप्ट ह्याचे क्लिअर नाही त्याचा प्रश्न कधीच सॉल्व्ह होणार नाही. इथं किती तुक्का लावला तर तुमचा तुक्का फेल जाणार. कळले? तुमच्यासाठी खास प्रश्न घेऊन आलोय. पुढचा प्रश्न बघा, I x अधिक एक्स वजा व्ही बरोबर किती? ऑप्शन बघा X V, X I V, double X आणि यापैकी नाही. काय लिहायचं उत्तर? बघा रोमन अंकामध्ये सुद्धा तुम्हाला पदावली विचारली तरी सुद्धा पदावलीच्या नियमाप्रमाणेच सोडवायचा हा प्रश्न. पदावलीचा नियम काय? कंचे बागू बेव, कंस असेल तर पहिला तो भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज वजाबाकी. मग सगळ्यात आधी काय करणार तुम्ही? भागाकार सोडवायचा आहे. भागाकार नसेल तर मग गुणाकार, मग बेरीज, मग वजाबाकी. आता इथं भागाकार नाही, गुणाकार नाही, डायरेक्ट बेरीज वजाबाकी. I x अधिक एक्स किती झाले? नऊ आणि दहा एकोणीस. एकोणीस वजा व्ही म्हणजेच काय? पाच. एकोणीस मधून पाच गेले, किती राहिले? चौदा. चौदा म्हणजेच काय? दहा म्हणजेच काय? एक्स. चार म्हणजे काय? I V. कुठं दिसतंय? X I V, option number दोन. आलं सगळ्यांचं बरोबर? व्हेरी गुड, जबरदस्त, हुशार झाले आता तुम्ही सगळे. सगळ्यांचे उत्तर बरोबर यायला लागले. छान, मोगॅम्बो खुश हुआ. पुढचा प्रश्न बघा, roman sankhya चिन्हात सतरा ही संख्या कशी लिहाल? असे सुद्धा प्रश्न येतात पोलीस भरतीला, येऊन गेलेत आणि येण्याची शक्यता आहे आता. रोमन अंकात सतरा कसे लिहाल? ऑप्शन बघा एक, दोन, तीन की चार. आता दहा म्हणजेच काय? एक्स. सात म्हणजे काय? V double I. कुठे दिसतोय हा option? X V double I, X V double I, option number दोन. कळलं का? आय म्हणजे एक, डबल I म्हणजे दोन, ट्रिपल I म्हणजे तीन, I V म्हणजे चार, फक्त व्ही म्हणजे पाच, व्ही आय म्हणजे सहा, व्ही डबल I म्हणजे सात, व्ही ट्रिपल I म्हणजे आठ, एक I x म्हणजे नऊ आणि एक्स म्हणजे दहा. हेच अंक तुम्हाला फिरवायचे. कळलं? पुढचा प्रश्न बघा, जबरदस्त प्रश्न आहे. सात लाख सात ही संख्या अंकात लिहिताना एक शून्य कमी दिले तर उत्तर कितीने चुकेल? ऑप्शन बघा त्रेसष्ट लाख सहा हजार तीनशे, त्रेसष्ट हजार, सहा लाख तीस हजार. काय लिहायचं उत्तर?
पहिली तुम्हाला अंकात ही संख्या लिहिली पाहिजे, संख्या लिहिता आली पाहिजे, मग प्रश्नात काय दिले ते समजलं पाहिजे, मग उत्तरात काय विचारलं ते कळलं पाहिजे, मग उत्तर येईल. कळलंय? बघा आता लक्ष द्या. बघा सात लाख किंवा सात लक्ष सात कसं लिहिणार? बघा सात लाख म्हणजेच सात, नंतर हे हजार, दहा हजार, शून्य शून्य सात, ही झाली संख्या सात लाख सात. त्यांनी काय सांगितलंय, ही संख्या अंकात लिहिताना एक शून्य कमी झाला, चुकून हा शून्य जर कमी झाला कोणताही एक, तर ती संख्या कशी होणार? सत्तर हजार सात. बघा वरती चार शून्य खाली तीन शून्य, एक शून्य कमी लिहिला तर त्यांच्यामध्ये काय फरक होईल, कितीने उत्तर चुकल, म्हणजेच काय करायचंय फरक. सातातून सात शून्य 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 शून्य, सत्तर मधून सात गेले किती राहिले त्रेसष्ट. काय झाले बघा सहा लाख तीस हजार, एवढ्याने चुकल सहा लाख तीस हजार, ऑप्शन नंबर चार. समजलंय सगळ्यांना? किती आलंय उत्तर? सहा लाख तीस हजार. चला पुढचा प्रश्न बघा, साडे नऊ हजार प्लस पावणे एकोणीस हजार प्लस सव्वा एकोणसाठ हजार बरोबर किती? आता हे पावणे नऊ सव्वा एकोणीस समजलं पाहिजे तरच उत्तर बरोबर येईल. चला प्रयत्न करा तुम्ही, नंतर शेवटी मी आहेच. ऑप्शन बघा सत्याऐंशी हजार सातशे पन्नास, सत्याऐंशी हजार पाचशे, सत्याऐंशी हजार, सत्याऐंशी हजार दोनशे पन्नास. काय लिहायचं उत्तर? बघा सव्वा म्हणजे पाव, पाऊण म्हणजे अर्धा आणि पाव, एवढ्यात लक्षात ठेवायचं. बघा लक्ष द्या, साडे नऊ हजार अंकात कशी लिहिणार? नऊ हजार पाचशे. पावणे एकोणीस हजार कशी लिहिणार अंकात? पावणे एकोणीस, पावणे एकोणीस म्हणजे एकोणीसला पाव भाग कमी, पण ते काय हजार, म्हणजे एकोणीस हजारला पाव कमी म्हणजेच अडीचशे कमी, म्हणजेच काय येणार अठरा हजार सातशे पन्नास. याला काय म्हणणार? पावणे एकोणीस. पुढे काय सांगितलंय? सव्वा एकोणसाठ हजार, सव्वा म्हणजेच काय पाव भाग, एकोणसाठ हजार दोनशे पन्नास. यांची काय करायची तुम्हाला सगळ्यांची बेरीज. आता सगळ्यांची येईल बरोबर. किती आले उत्तर? सत्याऐंशी हजार पाचशे आले सगळ्यांचं उत्तर, ऑप्शन नंबर दोन. फक्त इथं पावणे एकोणीस हजार इथंच भरपूर जणांची जमलिंग होते, भरपूर जणांचा गोंधळ होतो, पावणे म्हणजे किती लिहायचे नाही. कळलंय सगळ्यांना?
ज्यांनी पण tikkar marathi ॲप आतापर्यंत डाउनलोड केला नसेल त्यांनी करून घ्या, कारण आपले हंड्रेड डेज चॅलेंजचे सर्व लेक्चर तुम्हाला एक ते शंभर पर्यंत सर्व लेक्चर, सर्व पीडीएफ तुम्हाला इथं फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये भेटेल. फ्री कोर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला पोलीस भरती येईल. पोलीस भरती गेल्यानंतर मग सगळ्यांचे आमचे नाव आणि विषय येईल. त्यामध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला एक ते शंभर पर्यंत सर्व काही लेक्चर भेटतील. त्याच्याच बाजूला पीडीएफ सुद्धा भेटतील अगदी फ्रीमध्ये, एकदम फ्रीमध्ये. ठीक आहे. आणि त्याचबरोबर आपला tikkar मराठीचा टेलिग्राम ज्यांनी जॉईन केला नसेल करून घ्या. सर्व भरतीची अपडेट तुम्हाला इथं भेटून जाते आणि ज्यालाही लेक्चरचे नोटिफिकेशन येत नाही ते सर्व काही इथं येऊन जाते. समजलं? चला, आजचे आपले प्रश्न संपलेत. police bharti दोन हजार चोवीस साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे. जास्तीत जास्त लिंक पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर करायची. जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल त्या सर्वांनी लाईक करून जायचे आणि मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचे भरभरून कसे प्रश्न होते, कसं वाटलं प्रश्न, अजून आपल्याला काय घेता येईल, काय करता येईल. सगळ्यांनी कमेंट एकदम भरून टाका, फुल करून टाका आणि जो थंब आहे तो सगळ्यांनी काळाकुट करून टाका. समजलंय? चला मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज दुपारी एक वाजता, न चुकता न विसरता सगळ्यांनी यायचे. तोपर्यंत thank you, Jai Hind.